हा व्हिडिओ मी जास्त एडिट करत नाही आहे, कारण माझ्याकडे एवढा वेळ नाही आहे, पण माझ्या मोबाईलमध्ये जागा राहत नाही, म्हणून मी पटापट रेकॉर्डिंग त्याचं करते आहे आणि तुम्हाला अपलोड करते आहे, जेणेकरून फ्री स्पेस होईल आणि मी पुढचं रेकॉर्डिंग करू शकेन. तर आम्ही तिकडे याला होतो मुन्नारला. मुन्नारचं जे सिनिक मुन्नार सिलेक्शन बाय ताज आहे, तिकडून आम्ही आता निघणार आहोत. तर तो डे 3 आहे आमचा. आणि ब्रेकफास्टला मी सांगितलं ना, मी खूप कमी घेतलं, तर स्ट्रॉबेरी मिल्कशेक घेतलं. नंतर हे काय आहे बरं मला कळलं नाही. योगेशने मला वाटतं उत्तप्पा घेतला होता आणि मी फार कमी खाल्लं. आणि हळूच थोडंसं शेवटची एक झलक रिसॉर्टचं रेकॉर्डिंग, तिथली फुलं वगैरे जरा रेकॉर्ड केली आणि आम्ही आता निघणार आहोत ठेक्कडीच्या दिशेने. सो काही थोडी सुंदर सुंदर फुलं दिसली, कारण तिथे रिसॉर्टमध्ये खूपच छान वेगवेगळी फुलं आणि सर्व हिरवगार होतं. तर ते सगळं आम्ही रेकॉर्ड केलं, म्हणजे मी केलं, जाता जाता असं चालत चाललो होतो तर रेकॉर्ड केलं आहे. इथे आता फणस बिणस पण लागलेले आहेत. तर खूपच म्हणजे खरंच केरळमध्ये निसर्ग सौंदर्य. आता लोकं म्हणतील या वयात झाडं काय बघायची, म्हणजे तरुण वयात वगैरे, पण तसं काही नसतं. ते जर शिकवायचं झालं लहान मुलांना तर आपण शिकवू शकतो. तर हा प्रवास खूप खालची वरची अशी डोंगराळ भागात नाही, म्हणजे आता आपण मुन्नारला येताना वर चढतो, तर इथून आपण खाली जातो आहे. आणि आमचा ड्रायव्हर मस्त झुप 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 जात होता. तर माझ्या पोटात फार ढवळत होतं, तर मी काही जास्त रेकॉर्डिंग इथे केलंच नाही. आम्ही डायरेक्ट पोचलो एलिफंट, काहीतरी एलिफंटची टूर होती तिकडे, त्याला काय नाव आहे मी विसरले त्याचं. एकदा पोट डुचमळायला लागलं ना की तुमचं कशातच लक्ष जात नाही, सिरियसली. इतकं ढवळत होतं ना, वाटेत आम्ही चॉकलेट्स घेतली आणि मग आम्ही आलो इथे त्या एलिफंटची एक ट्रिप, म्हणजे छोटंसं सफारी नाही म्हणतायत, काय म्हणतात बरं त्याला, एक असं छोटीशी चक्कर मारायला. तर हे प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, पण खूप छान आहे बघायला. आणि इथे वेलदोड्याची खूप खूप छोटी छोटी झाडं आहेत. ही आपल्या छोटी कमरे एवढी छोटी छोटी दिसत आहेत ना, ती सगळी वेलदोड्याची झाडं आहेत. तर आम्ही आलो तर एक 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 ट्रिप अशी, म्हणजे ते चक्कर मारून येत होते. मग आपला बर्थडे बॉय तो बसला. तर बेसिकली मला पण तिकीट काढावंच लागलं, कारण 2 तिकीटं कंपल्सरी होती. सो 1000 रुपयाची 2 तिकीटं आणि 200 रुपये केळी भरवायला. पण आमच्या एक छोटा मुलगा होता, त्याला यायचं होतं, म्हणून मग आम्ही त्यालाही घेतलं. म्हणलं फुकटच असं, म्हणजे त्याला म्हटलं तू चल आमच्याबरोबर, कारण त्याच्या आईवडिलांना नव्हतं जायचं, म्हणून योगेशबरोबर अजून एक माणूस पण आला आहे, म्हणजे छोटा मुलगा पण आला आहे. आपला बर्थडे बॉय चालला आहे हत्तीवरून छोटीशी चक्कर मारायला.
एक अशी ट्रिप ते मारून आले. थोडीशीच होती, काही फार नव्हती, पण तरी एक अनुभव म्हणून मज्जा होती. तर तो माहूत त्याला काहीतरी त्यांच्या भाषेत सांगत होता आणि हत्ती ते ऐकत होता. हा हत्ती खूप गोड होता, कारण नंतर मी त्याच्या सोंडेवर वगैरे हात ठेवला आणि असं मला तो छान वाटला. म्हणजे मनात जो भाव असतो ना तेच आपल्याला वाटतं. मी आधीच प्रार्थना केली की बाबा रे, माझ्यासाठी तू गणेशाचं रूप आहेस, आणि त्यामुळे मी त्याच्याजवळ जाताना मलाही नंतर भीती नाही वाटली. आणि मग आम्ही त्या हत्तीला केळी पण खाऊ घातली. आता तुम्हाला हे जे दिसतंय काय म्हणतात ना, बाग किंवा काय, तर तिथे ही जी छोटी उजवीकडे झाडं दिसत आहेत ना ती वेलदोड्याची आहेत आणि वेलदोड्याच्या बुंध्याला वेलदोडे येतात. तर इथे खूप वेलदोड्याची झाडं होती आणि त्यामुळे मला विश्वास बसला की ठेकडीमध्ये बहुतेक जास्त चांगले वेलदोडे मिळतात. कारण आम्ही त्या कालच्या ज्या आयुर्वेदिक याच्यात गेलो होतो ना गार्डनमध्ये, तिथे पण वेलदोड्याचा डबा उघडला तर असा वेगळ्याच झपकन वास आला आणि मिरी पण इतकी तिखट होती ना की काय विचारू नका. मग आपले हत्तीबुवा अजून दुसऱ्या बाजूला एका चढावर घेऊन गेले. मला हे सगळं शक्यच नव्हतं. ही बघा कमळं पण इथे होती. सो हे निसर्ग केरळचा बघायला अप्रतिम आहे. तो हत्ती बघा कसा चालतोय मस्तपैकी. मग आता हे इकडून आले बहुतेक. हां, ही सगळी वेलदोड्याची झाडं तुम्हाला जवळून दाखवली आहेत. आणि मग हे बघा हत्तीचं शेण आणि हे कमळाची तळ. एडिटिंग करताना आता माझ्याकडे नाही आहे वेळ, त्यामुळे मी असं काहीही रिपीट झालं आहे म्हणून काढणार नाही आहे, कारण मला पटपट आंघोळ करून आम्हाला निघायचं आहे कुमारकोमसाठी. This is our day 3 जो मी रेकॉर्ड करते आहे. हे सगळं खूप छान होतं बघायला. आणि मग इथलं झाल्यावरती आम्ही शेवटी दमून, एक तर माझं ते पोटात डुचपणं चालू होतं, कारण 3-4 तासाचा 4 तासाचा प्रवास होता. तर ते चहाची फॅक्टरीमध्ये आम्ही बघितली येताना मुन्नारवरनं, त्याचं रेकॉर्डिंग राहिलं आहे तर ते मी वेगळं दाखवीन, पण चहाची फॅक्टरी यातच इन्क्लुडेड आहे. मग आम्ही हत्तीला सगळ्यांनी केळी खाऊ घातली. त्याच्या सोंडेवरनं हात फिरवला, सोंड अगदी खरखरीत होती वरनं, त्याला असे बारीक बारीक केससुद्धा होते. आणि आम्ही थोडं सगळे फॅमिलीनी, म्हणजे आम्ही आणि त्या छोट्या मुलाच्या फॅमिलीनी फोटो काढले. आणि आम्ही पोचलो एलिफंट कोर्टमध्ये. त्यांना माहिती होतं की आम्ही या वेळेला येणार, त्यामुळे गाडी आल्यावरच ते आलेले आहेत स्वागतासाठी. तर इथे पण आमचं सुंदर गजऱ्यांनी स्वागत झालं. तर मी खालती पायरीवर होते तर मला गजऱ्याचा सुंदर सुवास आला. तर योगेशचा माझा गजरा मी पुढे घातलेला आहे लाईव्ह सेशनमध्ये, पण गजऱ्याचा वास खूपच सुंदर होता. तर आता आम्ही जेव्हा जातो आहे तेव्हा तुम्हाला हे रिसॉर्टची एक झलक देतो आहे. हां, आम्ही I think आमच्या रूममध्ये आलो आणि रूमच तुम्हाला आता दाखवतो आहे, कारण बाकीचं तो तुम्हाला जाता येता दाखवलं आहे. तर माझी एक जनरल हॅबिट आहे की मी रूममध्ये गेले की आधी त्याचा सगळा फोटो काढते. सो बॅग्स लावलेल्या आहेत.
आणि आता बाकीचं सगळं ते इथे तुम्हाला एक झलक, जर तुम्हाला इथे यायचं असेल तो उपयोगी पडावी म्हणून. सो हे रूम छान होती, काही इश्यू नाही आहे, फक्त थोडासा अंधार आहे, पण केरळी रिसॉर्ट तुम्ही घेतलं तर अंधार तर असणारच. आणि याला एक छान अशी बाल्कनी आहे. थोड्या वेळाने आम्ही यूज टू झालो या रूमला. आणि इथलं जेवण पण आम्ही जे अलाकर्ट घेतलं तर ते आम्हाला खूप आवडलं. इथे सगळं फर्निचर पण वेगळंच आहे. हे मी तुम्हाला लाईव्ह सेशनमध्ये दाखवलंच आहे.